आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज राहाता शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतर्फे निदर्शनं करण्यात आले. यावेळी टरबूज फोडून या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. चिमुकल्या मुलीवर शाळेत अत्याचाराची घटना बदलापूर येथे उघडकीस आली. यामुळे मंगळवारी बदलापूर येथे नागरिकांनी संबंधित शाळेत निदर्शने केली. तसेच रेल्वे स्टेशन बंद करून नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला. दरम्यान या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येतोय. राजकीय पक्षाने देखील आरोपीस कडक शिक्षेची मागणी केली आहे. आज सकाळी या प्रकरणी राहाता येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं करण्यात आली. राज्यातील वाढत्या गुन्हेगारीला गृहमंत्री व मुख्यमंत्री जबाबदार असल्याचा आरोप करत आंदोलकांनी याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राहाता शहर प्रमुख गणेश सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली तालुका प्रमुख सोमनाथ गोरे, शिर्डी समन्वयक सुनील परदेशी, शिर्डी संघटक अमोल गायके, राहाता उपशहर प्रमुख गोरख वाकचौरे, अमित महाले, अमोल खापटे, सतीश गुंजाळ, वाहतूक सेनेचे संदीप सोनवणे, श्याम गोडगे, दिनेश आरणे, युवा सेनेचे विकास सोमवंशी, शिवाजी मोरे, शब्बीर शेख, कुणाल गोरे, तुषार पठारे, स्वरूप रोकडे आदी उपस्थित होते.
मुंबईजवळ असलेले बदलापूर अ, त्या गावामध्ये दोन मुलींचा जे अत्याचार झाला, जे अ, जे नरधाम आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी शिवसेना तालुका प्रमुख सोमनाथ गोरे राहता तालुक्याच्या वतीने मी असं अ, काल निवेदन पण दिलं प्रांत अधिकाऱ्यांना आणि आजही इथं आम्ही अ, रस्त्यावर अ, रस्ता रोको केला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
बदलापूर येथे जी घटना घडली ती खरं तर माणुसकीलाही कायमा फासणारी आहे आणि या सरकारच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. खरं तर बदलापूर सारखं जे प्रकरण घडलं अतिशय नाजूक प्रकरण होतं, पण Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की बाहेरून लोक आले होते आणि काल पोलिसांचा अहवाल जो आला त्यात पोलिसांनी स्पष्ट सांगितलेले आहे की ती गर्दी बाहेरची नव्हती, ती बदलापूरचे स्थानिक रहिवासीच होते. अशी सगळी मुख्यमंत्र्यांची स्वतःची झाकण्यासाठी Maharashtra ची आबरू यांनी चव्हाट्यावर आणली. खरं तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या प्रकरणाचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्याची ही शाळा होती, हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी तो गुन्हा दाखल करण्यास त्यांनी उशीर केला आणि त्याची रिॲक्शन म्हणून लोकांनी आंदोलन केलं. तर याच्यात गैर काय? तुम्ही जर आरोपींना पाच दिवसाची कोठडी देता आणि आंदोलकांना चौदा दिवसाची कोठडी देतात, म्हणजे हे या देशात चाललंय काय? बदलापूरचा माजी नगराध्यक्ष एका महिला पत्रकार पत्रकाराला बोलला की बाई, तू अशा पद्धतीने बातम्या छापती जसं जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, अत्याचार झालाय. मग हे शिंदे सरकारचं चाललंय काय? तुमचं डोकंही ठिकाणावर नाही, तुम्ही ठिकाणावर नाही. Maharashtra राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या साडेसात वर्षापासून गृहमंत्री आहेत, पण या साडेसात वर्षाचा क्राईम रेट बघितला तर तो पुढे गेला आहे. त्यातल्यात महिला अत्याचाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे ते निश्चितपणाने फार पुढे गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे सपशेल गृहमंत्री म्हणून अपयशी ठरलेले आहे. कालच वावी येथे साडेचार वर्षाची मुलगी मुलीचं अपहरण करून तिच्यावर पण अशाच प्रकारचा अत्याचार झाला. हे सरकार कुठल्याही गोष्टीवर वचक ठेवू शकत नाही अशी या सरकारची परिस्थिती झाली आहे. आणि दुर्दैवाने या या सरकारच्या नाकर्तेपणामुळं माता भगिनी असुरक्षित झाल्या. आम्हाला लाडकी बहीण महिलांना बिलकुल नको, पण निश्चितपणाने तुम्ही सुरक्षित बहीण अशी योजना या Maharashtra त राबवावी.
बदलापूर येथील ज्या अल्पवयीन मुलीवर त्या नराधमाने बलात्कार केला, आमची तर अशी मागणी आहे त्याच्यावर फाशीची शिक्षा त्याला झाली पाहिजे. परंतु या Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आपला व कायदा व सुव्यवस्था या Maharashtra मध्ये कोणत्या परिस्थितीत राहिली नाही, परंतु ह्या नराधमांना शिक्षा झाली नाही. परंतु आम्ही शिवसैनिकाच्या स्टाईलनी उत्तर दिल्याशिवाय त्यांना राहणार नाही. परंतु हे Maharashtra चे मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांना कायदा सुव्यवस्था कोणताही राखण्यात अपयशी ठरलेला आहे. परंतु यांनी तात्काळ त्या आरोपींना फाशी द्यावी, अन्यथा याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु यांनी ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु हे सरकार त्या लाडकी बहिणीच्या योजनेमध्ये गुंतलेलं आहे. ही लाडकी बहीण जर सुरक्षित नसेल तर त्या लाडकी बहीण योजनेचा उपयोग नाही.
या मिंदे सरकारने त्वरित राजीनामा दिला पाहिजे की महिलांवर Maharashtra त अत्याचार वाढलेला आहे आणि मा Maharashtra चा बिहार झालेला आहे की या, या मिंदे सरकारने आणि फडणवीसनी त्वरित राजीनामा द्यावा ही सं- संपूर्ण Maharashtra तील जनतेची मागणी आहे. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.